अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वामीमय स्वागत आहे. तर बघा, तुम्हा सर्वांचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपल्याला दत्त जयंतीनिमित्त आपल्याला पारायण करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण, स्वामी चरित्राचं पारायण असं सगळ्यांनी प्रत्येकाने आपापल्या ह्याच्यानुसार पारायणं चालू केलेली आहेत. मला गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं पण नाही पॉसिबल झालं काही कारणामुळे. तर आता मी स्वामी चरित्र पारायण करणार आहे. आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं पारायण करणार आहे. पूजा आपल्याला कशी मांडायची आहे ते तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आहे ते स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळी पूजा मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चला तर आपल्या पूजेला सुरुवात करूया. दत्त जयंतीच्या सप्ताहानिमित्त प्रत्येकाने काही ना काही सेवा चालू केलेली आहे. जसं की गुरुचरित्र पारायण तर सर्वांनीच केलेलं आहे, पण ज्यांना ज्यांना गुरुचरित्र पारायण करता आलं नाही किंवा काही काही प्रॉब्लेम आहेत तर त्यांनी स्वामी चरित्र पारायण कसं करावं, अगदी 3 दिवसात किंवा 1 दिवसाचं अनुष्ठानसुद्धा आपण करू शकतो. आणि 7 दिवसाचं तर आता आपल्याला पॉसिबल नाही, पण 3 दिवसाचं ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी 3 दिवसाचं 1 दिवसाचं अनुष्ठान करू शकता तुम्ही. तर बघा, आता ही 3 दिवसाचं स्वामी चरित्र पारायण मी लावलेलं आहे. काही कारणास्तव आता बऱ्याच जणांना असे प्रॉब्लेम आलेले आहेत. आम्हाला तर सुतक होतं त्याच्यामुळे आम्हाला करताच आलं नाही गुरुचरित्राचं पारायण. खूप इच्छा असूनसुद्धा देखील करता आलं नाही. पण कसं असतं, आपली इच्छा असून काहीच नाही हे होत. स्वामींची इच्छा असायला पाहिजे, स्वामींनी आपल्याकडून करून घेतली पाहिजे ती सेवा. तर आता बघा, त्यानिमित्त मला ती पारायण तर करता आलं नाही, पण स्वामी चरित्र पारायण ही मात्र मी नक्की करणार आहे. आणि ते तुम्हाला पूजाही दाखवते कशी मांडायची पूजा. तर आजपासून 3 दिवसाचं जे आहे ते मी स्वामी चरित्र लावलेलं आहे. तर 3 दिवसाची सेवा कशी करायची.
21 अध्याय आहेत, तर रोजचे 7 अध्याय असे 3 दिवस 7-7 अध्याय वाचायचे, म्हणजे आपले गुरुचरित्र पारायण जे आहे ते तिसऱ्या दिवशी समाप्ती होते. तर ज्यांना ज्यांना जमलं नाही 7 दिवसाचं तर त्यांनीही सुद्धा सेवा करू शकता. अगदी 3 दिवसात पारायण आपलं हे होतं, पूर्ण होतं आणि व्यवस्थित असं वाचन पण होतं. 7-7 अध्याय आहेत, अध्याय काही खूप मोठे नाहीत, एका दिवसात सुद्धा हे पारायण आपण आरामात करू शकतो. एका दिवसात करायचं म्हटलं तर 1 तास दीड तास तरी धरून चला. एक पूजा मांडणीला अर्धा तास आणि वाचायला 1.5 तास, तर असं आहे हे स्वामी चरित्र पारायण. अगदी खूप कमी वेळामध्ये होणारं हे पारायण आहे आणि काहीही वेगळं करावं लागत नाही. ह्याचे जास्त नियम नाहीत, कुठल्या अटी नाहीत. हे आपण सर्वसामान्य माणसाने प्रत्येकाने करू शकता. गुरुचरित्राच्या जरा थोड्याशा अटी असतात, नियम असतात. गुरुचरित्र पारायण मी म्हणूनच लावता आलं नाही मला, कारण सुतक होतं आणि गुरुचरित्र पारायण एकदा चालू केलं की त्याला थांबवता येत नाही. काही अडीअडचणी आल्या तरी ते पारायण आपल्याला पूर्णच करावं लागतं. त्याच्यामुळे आपल्याला हे सर्वात सोपं स्वामी चरित्र पारायण आपण करू शकतो. तर बघा, मी पूजेची मांडणी कशा पद्धतीनं पूर्ण लक्षपूर्वक पाहिलेली असेल तर तुम्हाला समजेलच. पूजेची मांडणीसुद्धा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं पूजेची मांडणी आहे. सर्वात अगोदर ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे ती सगळी जागा जी आहे ती सुचिरभूत करायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती पांढऱ्या रांगोळीने स्वास्तिक काढायचं, स्वास्तिकच्या दोन्ही बाजूला रेषा मारून घ्यायच्या आणि त्यानंतर हळदी कुंकू टाकायचं. सर्वात अगोदर आपल्याला पूजा चालू करण्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर कलश स्थापना करायची. स्वामींचा फोटो असेल तर फोटो ठेवायचा, मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालून घ्यायचा. आता मी मूर्तीला पंचामृताने अभिषेक घातलेला आहे. ही नात तर असेल तर ही नात तर लावून घ्यायचं. आणि आज पूजा मांडली तुम्ही की रोज स्वामींना अभिषेक घालायचा नाही, पूजा उचलायची नाही. ही पूजा जोपर्यंत आपलं पारायण चालू आहे तोपर्यंत तशीच ठेवायची आहे. अजिबात पूजेला 3 दिवस उचलायचं नाही. फक्त आपल्याला फुलं बदलायचे आहेत, फुलं बदलायचे आणि रोजचे आपले 7 अध्याय वाचायचे. पहिल्या दिवशी 7 अध्याय वाचायचे, त्यानंतर दुसऱ्या दिवशी 7 अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी 7 अध्याय वाचायचे. असं हे आपलं 3 दिवसाचं पारायण असणार आहे. आता ज्यांना 7 दिवसाचं जमलं नाही त्यांनी किमान 3 दिवसाचं तर पारायण करू शकता आणि 1 दिवसाचं सुद्धा तुम्ही स्वामी चरित्र करू शकता. 1 दिवसाचं सुद्धा. आणि उपवास वगैरे धरायची काही गरज नाही, तुम्हाला सांगते. तुम्ही फक्त एवढंच की जेवण करण्या अगोदर तुम्ही पूजा मांडून घ्या आणि पोथी तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही वाचली तरी चालते. फक्त 12 साडेबारा या दरम्यान आपल्याला कुठलीही पोथी वाचायची नसते. त्यामुळे आता आपल्याला कुठलं जरी आपलं गुरुचरित्र असो, स्वामीचरित्र असो किंवा इतर कुठलेही धार्मिक पोथी आपण वाचत असेल तर 12 साडेबाराच्या या दरम्यान आपल्याला कुठलीही पोथी वाचायची नसते. त्यामुळे बघा, पूजासुद्धा तुम्ही सकाळी आपली नित्यदेवपूजा आटपून झाल्यानंतर आपली पहिली पूजा मांडून घ्यायची. पूजा मांडून झाल्यानंतर सगळं स्वामींना नैवेद्य आरती करायची. स्वामींची आरती तुम्ही कुठलीही करू शकता. भरपूर अशा स्वामी आपल्या त्या नित्यसेवा स्तोत्र मंत्र ह्याच्यात आरत्या आहेत, त्यातली कुठलीही आरती करू शकता.
किंवा पंचप्राण हे आतुर झाले करण्यात आरती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. ही आरती खूप सुंदर आहे, म्हणायला पण सोपी आहे, ही सुद्धा म्हणू शकता. सर्वात अगोदर आपल्याला गणपतीची आरती म्हणायची, त्यानंतर आपल्याला स्वामींची आरती, दत्त महाराजांची आरती, अशा ह्या तीन आरत्या आपल्याला घ्यायच्या असतात. आणि नैवेद्य दाखवायचा, पूजेची मांडणी करायची, नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपल्याला जेव्हा पोथी वाचायची आहे तेव्हा पोथी वाचली तरी चालते. फक्त 12 साडेबाराच्या दरम्यान आपल्याला पोथी वाचायची नाही. तुम्ही पोथीचा टायमिंग जर एकच ठेवला तर खूप उत्तम होईल. रोज आपण त्याच टायमिंगला पोथी वाचलेल्याचं फळसुद्धा बघा आपल्याला खूप चांगल्या पटीने मिळत असतं. त्यामुळे पूजा तुम्ही कधीही मांडली तरी चालेल, पण पोथी मात्र नित्यनियमाने रोज त्याच टायमिंगमध्ये वाचायची. हा सुद्धा आपल्या सेवेमधील एक महत्त्वाची सेवा आहे की रोज त्याच टायमिंगमध्ये पोथी वाचायची. तर बघा, ही पोथी जी आहे ती मी रोज संध्याकाळी 6च्या दरम्यान वाचते. 6ला बसते, 6:30पर्यंत 7 अध्याय माझे 6:30च्या म्हणजे अगोदरच होतात, तसं जास्त वेळ लागत नाही, 15 मिनटं लय झाले 7 अध्याय वाचायला. अशी ही खरं तर पोथी, पूर्ण पोथी जर वाचायचं म्हटलं तर 1 तास, सव्वा तास, 1.5 तास खूप झालं. तर असे आता पूजा पूर्ण माझी मांडून झालेली आहे आणि एक दिवसाचं सुद्धा तुम्ही आरामात हे पारायण करू शकता. इकडे माझी छान अशी स्वामींची पूजा झालेली आहे. आता मी नैवेद्य सध्या खडीसाखरेचा दाखवलेला आहे. 3 दिवसामध्ये नैवेद्य तुम्ही तुमच्या घरात जे जे बनवलेलं असेल त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. आणि तुळशीपत्राशिवाय स्वामींना नैवेद्य दाखवत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीपत्र जे आहे ते स्वामींना नैवेद्यावर पाहिजेच असतं, त्याशिवाय स्वामी नैवेद्य ग्रहण करत नाहीत. त्याच्यामुळे तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाही. आता सध्या मी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. एक पान घ्यायचं, त्या पानाने आपल्याला पाण्यात बुडवून नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं आणि त्यानंतर ते पान जे आहे तुळशीचं स्वामींपुढे ठेवायचं आणि नैवेद्यावर आहे ते दुसरं पान ठेवायचं, म्हणजे स्वामींपर्यंत आपला नैवेद्य पोहोचला असं समजायचं. तर अशा पद्धतीने नैवेद्य दाखवण्याची पद्धत असते. तर बघू शकता माझी पूजा छान अशी मांडून झालेली आहे, नैवेद्य झालेला आहे. आता मी करून घेणार आहे आरती. बरेच जण असे म्हणतात की ताई मला ज्या ज्या वेळेस पारायण करायचं असतं त्या त्यावेळेस मी ठरवते पारायण करायचं आहे, आत्ता पण मला खूप अडचणी येतात, काही ना काही प्रॉब्लेम येतात, पारायणच करणं होत नाही किंवा योगच येत नाही. तर कसं आहे, स्वामींच्या सेवेमध्ये यायचं एवढं सोपं नाही. स्वामींची इच्छा असल्याशिवाय आपण कुठल्याही सेवेमध्ये जोडू शकत नाही. त्यामुळे स्वामींची इच्छा असली पाहिजे तेव्हाच ते पूर्ण होतं. आणि जरी आपण सेवेमध्ये असलो तरीसुद्धा आपल्याला जर पोथी वाचायला किंवा पारायणाला अडचणी येत असतील तर कसं आहे, अजून आपला योग आलेला नाही का किंवा ह्यावेळेस आपल्याला योग नाही असं समजायचं. कारण स्वामींची इच्छा असल्याशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. आपल्याला.
आपली तीव्र इच्छा असूनसुद्धा हे आपलं पूर्ण होत नाही म्हटल्यानंतर आपल्याला स्वामींचं काहीतरी त्याच्या मागं पाठीमागं कारण असतं. स्वामी उगाचच कुठल्याही गोष्टीही करत नाहीत. स्वामींची इच्छा असेल तर आपले खरंच माझ्यापासून तुमच्यापर्यंत सर्वांच्याच इच्छा आपले स्वामी पूर्ण करतात आणि माझ्या तर सगळ्या इच्छा स्वामींनी पूर्ण केलेल्या आहेत. मलासुद्धा स्वतःला जास्त संघर्ष करावा लागलेला आहे. मलासुद्धा लगे लगे कुठलीही गोष्ट मिळालेली नाही. स्वामी अगोदर आपली परीक्षा बघतात, आपण सेवेमध्ये किती टिकून राहतो हे बघतात आणि त्यानंतरच आपल्या इच्छा पूर्ण करतात. जर आपल्याला लगे लगेच आपल्याला आपल्या केलेल्याचं फळ मिळालं तर आपण लगेच ही होतो. त्याच्यामुळे ना कुठलाही सेवेकरी स्वामी त्याला पारखतात. वर्ष 2 वर्ष तर आपल्याला लागतातच लागतात आपल्याला सेवेमध्ये आले किंवा आपण ज्या गोष्टीसाठी संघर्ष करत आहोत त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यातनं हे व्हायला. तर असे खूप सारे माझ्यापासून खूप सारे असे बरेच सेवेकरी आहेत आणि नवीन तर खूपच आहेत. पण स्वामींचा साक्षात्कार, स्वामींचा चमत्कार जो आहे, स्वामींच्या लीला ज्या आहेत ह्या खऱ्या आहेत, जेवढ्या आहेत ना. बघा, स्वामी आपल्या घरी येऊन जातात पारायण चालू असताना आपल्याला कळत नाही. ते आलेलं कसं कळत हे सुद्धा बऱ्याच जणांना कळत नाही. ताई मला काही काही जण म्हणतात सुद्धा, ताई मला कशी आणखीन एवढे दिवस झालं सेवा करते, मला कशी प्रचिती आली नाही. पण ती प्रचिती आलेली तुम्हाला ओळखता आली पाहिजे. बघा, आपली सेवा चालू असताना किंवा आपली पूजा मांडणी केलेली असते त्यावेळेस बघा दिव्यामध्ये असे विविध प्रकारची फुलं तयार होतात. त्यानंतर आपली पूजापाठ चालू असेल किंवा घरामध्ये एक दिवसभर असा वेगळा सुगंध दरवळत असेल आपल्या ज्यावेळेस आपली ही सेवा चालू असते त्यावेळेससुद्धा स्वामी आपल्या घरामध्ये वास्तव्यात आहे हे समजावं. असे. आणि अचानक आपल्या घरामध्ये कधीच आपण अपेक्षा केली नव्हती एखादा व्यक्ती येईल, तो व्यक्ती आला, मग तो व्यक्ती आला म्हणजे त्याच्या रूपात आपल्या घरी साक्षात स्वामी आलेले असतात. कारण आपण अपेक्षा केलेली नसती की ही व्यक्ती आपल्या घरी येईल किंवा कोणीही आपल्या घरी अचानक आलं, आपलं जर ही सेवा चालू असेल, आपल्या घरामध्ये पारायण चालू असेल त्या काळामध्ये तरीसुद्धा आपले स्वामी साक्षात आपल्या त्याच्या रूपामध्ये आलेले असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे येतील त्यांचं आदर सत्काराने स्वागत करायचं. आदर सत्कार म्हणजे असं काही त्यांना वेगळं करावं लागत नाही. पै पाहुणे कोणी जरी आपल्या घरी आले तर निर्मुखी कोणालाही पाठवायचं नाही. म्हणजेच निर्मुखी पाठवायचं नाही म्हणजे काय करायचं, तर त्यांना चहा पाणी करायचं. त्यांना म्हणजे कोणी असेल पण त्यांना असं आपण रिकाम्या ह्याच्यात नाही लावायचं नाही. त्यामुळे आपण त्यांना चहा पाणी करायचं, जेवण वगैरे जर आपल्याला हे जमल तसं नाश्ता पाणी जेवण काय जे आहे ते आपण त्यांचं करायचं आणि त्यानंतरच त्यांना पाठवायचं. काय सांगू, काय कोणी जाणो, स्वामीच त्यांच्या रूपात आलेले असतील आपल्या घरी त्याच्यामुळे. आणि तसंही आपण इतर वेळीसुद्धा बघा, आपल्या घरी कोणीही पै पाहुणा किंवा कोणी असो आपल्या घरी आलं तर आपण त्यांना चहा पाणी करून केल्याशिवाय त्यांना कधीही जाऊ द्यायचं नसतं.
आणि एखादे व्यक्ती बघा, बरेच जण असे आहेत तर ते म्हणतात की माझी इच्छाच पूर्ण होत नाही. मग आता एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला आपण असं पारायण लावलं किंवा आपण अशी पोथी लावली तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे ते सांगते. आपली इच्छा एका चिठ्ठीवरती लिहून काढायची. एका चिठ्ठीवरती आपली इच्छा जी आहे ती लिहून काढायची. ज्यावेळेस आपण पारायण करता त्यावेळेस ती चिठ्ठी जी आहे ती आपल्या पूजेमध्ये ठेवायची किंवा त्या पोथीमध्ये ठेवायची किंवा स्वामींच्या समोर ठेवायची. इच्छा जी आहे ती आपली चांगली असावी. कधीही चांगल्याची इच्छा किंवा चांगलंच काय असेल तर स्वामींकडं मागावं किंवा आपल्या स्वामी मागायची सुद्धा गरज नाही लागत. आपल्या स्वामींकडं आपले स्वामी भक्तांच्या मनातल्या सगळ्या इच्छा जाणत असतात. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की मी माझी इच्छा स्वामींकडे कशी पूर्ण करावी किंवा स्वामींकडे कसं मागू, तर ते तुम्ही एका चिठ्ठीवरती तुमची इच्छा सांगायची आहे. जी काय तुमची इच्छा असेल ती लिहायची आहे त्याच्यावरती आणि ती चिठ्ठी स्वामींच्या पुढे आपले पारायण होईपर्यंत ठेवायची आहे. त्यानंतर आपली ती चिठ्ठी काढून घ्यायची किंवा त्याच पोथीमध्ये ती इच्छा पूर्ण होईपर्यंत ठेवायची आहे. आणि बघा, तुम्ही हा चिठ्ठीचा प्रयोग करून बघा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होणार म्हणलं की होणार. फक्त आपल्या सेवेमध्ये सातत्य असलं पाहिजे. सातत्य असलं पाहिजे म्हणजे आपण एखाद्या दिवशी सेवा करायची आणि आपण सगळं स्वामींकडे मागायचं तर तसं नाही. आपली सेवा ही त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. मनोभावे आपण तोडकी मोडकी जेवढी सेवा करतो तेवढी फक्त मनोभावे करायची. वरच्या वरची किंवा असं सेवा करून चालत नाही. आपल्या भक्तीमध्ये भाव असणं महत्त्वाचं आहे. भक्तीमध्ये भाव असेल तर आपल्या सगळ्या इच्छा स्वामी पूर्ण करतात. तर बघा, फक्त सेवा आपली ही असली पाहिजे, म्हणजे आपल्या सेवेमध्ये किंवा आपल्या भक्तीमध्ये भाव असणं गरजेचं आहे. आपण नाही काय करू द्या, फक्त आपण दोन टाईम आपल्या स्वामींना जो आपल्या घरामध्ये बनतोय तो जे आपण भाजी भाकरी खातो तो दोन टाईम जरी नैवेद्य दाखवला आणि मोडकी तोडकी सेवा केली, आपण आरती केली तरीसुद्धा ही सेवा स्वामींची जी आहे. आणि फक्त मुखामध्ये कायमस्वरूपी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण जे आहे ते आपल्या ह्याच्यात असलं पाहिजे मुखामध्ये. तर बघा, आपल्या नाना म्हणल त्या इच्छा आपल्या स्वामी पूर्ण करतात. मी माझा स्वतःचा आलेला अनुभव तुम्हाला सांगते, शेअर करते मी. चला तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला इथंच थांबते. तर बघा, आजची सेवा, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सेवा करा, सेवेकरी व्हा, सेवेकरी घडवा. श्री स्वामी समर्थ.